मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला माहित आहे की सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सिडकोने दोन तीन हजार तीनशे बावीस घरांची सोडत जाहीर केलेली आहे, जी ई डब्ल्यू एस आणि एल आय जी उत्पन्न गटासाठी आहे, जी तळोजा आणि द्रोणागिरी या नोड्समध्ये आहे. या संदर्भात अनेक प्रश्न होते मित्रांनो की नेमकं ह्याची जाहिरात कशी पाहायची किंवा बुकलेट कसं डाउनलोड करायचं. तर आज आपण एकंदरीत याच संदर्भात की बुकलेट कसं डाउनलोड करायचं, जाहिरात कशी बघायची किंवा नेमकं नेमकं कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत आणि नेमकं त्यांची किंमत काय आहे हे आप-, आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी जाहीर झालेली आहे ती म-, जसं मी सांगितलं की एल आय जी आणि ई डब्ल्यू एस दोनच उत्पन्न गटाकरता ही लॉटरी जाहीर झालेली आहे. अ, ज्याच्यामध्ये मित्रांनो खरं तर जे काही, अ, अ, घरे आहेत ती जुन्या लॉटरीतील काही शिल्लक घरे आहेत आणि नव्याने जे काही सेक्टर क्रमांक छत्तीस आणि चौतीस तळोजा या ठिकाणी जी काही घरे बांधण्यात आलेली आहेत ती घरे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. मी परत सांगतोय, जी नवीन, अ, योजना आहे, जी, अ, कोरफोर्ट एरियामधली आहे, स्टेशनच्या परिसरातली योजना आहे, ती ही योजना नाही आहे. मागील जे काही पाच नोड होते, होते त्यातलीच ही योजना आहे. तर एकंदरीत जे काही अपडेट्स आहेत, जे काही बुकलेट आहे, जे काही जाहिरात आहे ते आपण ऑनलाईन पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर पाहूया नेमकं याची जाहिरात कशी पाहायची आणि ने-, नेमकं एकंदरीत याचा तपशील काय आहे ते पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. तर, अ, पहा मित्रांनो, आता नेमकं या सिडकोच्या लॉटरीसाठीचं बुकलेट कसं डाउनलोड करायचं, तर सर्वप्रथम आपल्याला सिडकोची जी काही वेबसाईट आहे H T T P S hash slash slash lottery dot Cidco India dot com याच्यावरती, अ, व्हिजिट करायची आहे. तर सिडकोच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट केल्याच्यानंतर तुम्हाला असं एक पेज ओपन होईल. इथे बघा, तुम्ही पाहू शकता सिडको महागृहनिर्माण योजना दोन हजार जानेवारी दोन हजार चोवीस. तुम्हाला इथे गोवरती क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केल्याच्यानंतर पुढचं जे काही मेन लॉटरीचा पेज आहे तो आपल्याला ओपन होणार आहे. हा लॉटरीचा पेज मेन आहे मित्रांनो, अ, याच्यावरती सगळी प्रोसेस असणार आहे. तिथे तुम्ही पाहू शकता सगळे details. Registration start at twelve P M on twenty six January, म्हणजे हे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. अ, त्यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं असेल तुम्ही इथे रजिस्टरवरती क्लिक करून जे काही माहिती आहे ती भरून तुम्ही, अ, पहिलं, अ, ईमेल, अ, म्हणजे जे काही लॉग इन I D बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरायचा आहे. तीन स्टेप आहेत मित्रांनो, रजिस्ट्रेशन, लॉटरी आणि ॲप्ली-, अ, पेमेंट. अ, जे काही आहे ते आपण आता हे सगळे डिटेल आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. पण तत्पूर्वी नेमकं आज जे काही माहिती आपल्याला महत्त्वाची आहे की बुकलेट पहिले डाउनलोड कसं करायचं, तर इथे सगळी माहिती तुम्ही पाहिजे, अ, सेक्टर वाईज सगळी माहिती दिलेली आहे की कोणत्या कोणत्या ठिकाणी कशी कशी घर आहेत. तुम्ही इथे तर सेक्टर एकवीस आहे तळोजा, अ, इथे सगळे डिटेल्स आहेत, पण बुकलेट जे काही दिले ते लॉटरी इन्फॉर्मेशनमध्ये बुकलेट दिसते. इथे जर क्लिक केलं तर तुम्हाला बुकलेट डाउनलोड होणार आहे. आता आपण पहिले बुक-, बुकलेटवरती क्लिक करतो तर तुम्ही पाहू शकता आता इथे बुकलेट डाउनलोड होईल आणि बुकलेट डाउनलोड झाल्याच्यानंतर त्याच्यावरती आपण सविस्तर माहिती पाहूया. हे बुकलेट डाउनलोड झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे बुकलेट आहे.
तुम्ही पाहू शकता. तर हेच बुकलेट आहे ज्याच्यामध्ये आपण सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. जे काही एकंदरीत टोटल माहिती आहे सगळी माहिती याच्यामध्ये आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामध्ये काय काय माहिती दिली आपण पाहूया. पण जे आता दुसरं लॉटरीचं जे काही माहिती आहे, लॉटरीच्या पेजवरती अजून दुसरी कुठली माहिती आहे तर available tenement under the scheme. आता कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत तर तुम्ही पाहू शकता सेक्टर क्रमांक एकवीस, सेक्टर एकवीसमध्ये तुम्ही पाहू शकता स्कीम कोड क्रमांक दिलेला आहे, स्कीम नेम दिलेला आहे, income group, allowed category, total tenements, carpet area, base cost, RERA registration number ही सगळी माहिती दिलेली आहे. सेक्टर क्रमांक एकवीस तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एसची घरे आहेत मित्रांनो. एकोणतीस घरे आहेत, पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी त्याचा कार्पेट एरिया आहे आणि एकवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे छप्पन किंमत आहे. तर अशी सगळी माहिती तुम्ही सगळ्या सेक्टरची माहिती इथे क्लिक करून सगळ्या सेक्टरची माहिती पाहू शकता. हे आपण पुढच्या भागात पाहूया मित्रांनो. पण नेमका आता जे काही त्यांचे जे काही त्यांनी इमेजेस आहे, इमेजेस सुद्धा इथे अपलोड करण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्ही इमेजेस पाहू शकता की कशा प्रकारचे ते आजूबाजूचे लोकॅलिटी आहे. तर अशा प्रकारची सगळी माहिती आहे. म्हणून तुम्ही हे सगळी माहिती इथून व्यवस्थितरित्या पाहू शकता. द्रोणागिरीची माहिती पाहू शकता, तिथे इमेजेस सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. बाकी फ्लोअर प्लॅन सुद्धा त्यांनी दिलेला आहे. फ्लोअर प्लॅन आहे, लोकेशन आहे, गुगल मॅप आहे, सगळी माहिती, अम्युनिटीज काय काय आहेत हे सगळी माहिती आपण पाहू शकता. आता एकंदरीत जे काही लॉटरीचं हो जे काही बुकलेट आहे मित्रांनो, जे आपण डाउनलोड केलेलं आहे ते बुकलेट आपण पाहूया सर्वप्रथम की नेमकं त्याच्यात काय दिलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता हे जे काही सिडको महागृह योजना आहे दोन हजार चोवीस, एकूण तीन हजार तीनशे बावीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे की जे काही माहिती आहे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे बुकलेट आहे. इथे ऑनलाईन नोंदणीसाठी साईट दिलेली आहे. ऑनलाईन लोन नोंदणी शुभारंभ कधी आहे, सव्वीस जानेवारीला आहे, सव्वीस जानेवारीची तारीख दिली आहे. आता इथे बाकीचं जे काही शेड्यूल आहे शेड्यूल सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. प्रस्तावना सुद्धा आपण नंतर पाहूया वेगळ्या भागामधून ज्यावेळेस आपण व्हिडिओ अपलोड करू. तर इथे अनुक्रमणिका पहा तुम्ही, सगळी माहिती दिलेली आहे. एकंदरीत सगळ्या बुकलेटची संपूर्ण माहिती दिलेली आहे. सोडतीचं वेळापत्रक दिलेलं आहे. सव्वीस जानेवारीपासून ते साधारणतः जे काही प्रोसेस चालणार आहे ते मार्च एंडपर्यंत प्रोसेस चालणार आहे. म्हणजे मार्च एंड अर्थातच अठ्ठावीस जाने मार्चपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज किंवा ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. म्हणजे ऑनलाईन अर्ज सत्तावीसपर्यंत आहेत आणि ऑनलाईन पेमेंट अठ्ठावीस मार्चपर्यंत आहे. आणि सोडत जी काय आहे मित्रांनो एकोणीस एप्रिल रोजी निघणार आहे. आता एकंदरीत पुढचे जे काही टप्पे आहेत आपण ते सगळी माहिती पाहूया की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, हे सगळी आपण ह्याच्यामध्ये सग संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या दिलेली आहे. तिथून नंतर तुम्ही पाहून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला ती जाहिरात बघायची आहे किंवा जे काही घरांचा तपशील तो अशा प्रकारे तुम्हाला बघायचा आहे. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, या घरांच्या किमती नेमका काय आहेत असाही प्रश्न अनेकदा विचारला गेलेला आहे की नेमका आपण पाहूया उत्पन्न गटानुसार ज्या काही घरांच्या किमती आहेत ते आपण इथे सविस्तररित्या पाहूया. बघा योजनेचे नाव बघा, सेक्टर क्रमांक अकरा प्लॉट क्रमांक एक द्रोणागिरी या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे काही घरे आहेत पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस मीटर. आता सगळ्याच ई डब्ल्यूचा पंचवीस पूर्णांक चौऱ्याऐंशी एरिया आहे मित्रांनो. किंमत आहे मित्रांनो बावीस लाख अठरा हजार एकोणसाठ रुपये. तर तिथेच एल आय जी उत्पन्न गटाकरिता एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी स्क्वेअर फीटची स्क्वेअर मीटरची घरे आहेत, त्याची किंमत आहे तीस लाख सतरा हजार सहाशे ब्याऐंशी.
सेक्टर क्रमांक बारा त्याच ठिकाणी द्रोणागिरी या ठिकाणी ई डब्ल्यू एसच्या घरांच्या किमती आहेत मित्रांनो बावीस लाख अठरा हजार एकोणपन्नास एकोणसाठ, सेम तेवढीच किंमत आहे. आणि एल आय जीची किंमत आहे तीस लाख सतरा हजार सहाशे ब्याऐंशी. नंतर तिथेच द्रोणागिरी या ठिकाणी सेक्टर बारा या ठिकाणी ई डब्ल्यू एसची जे काही घरे आहेत त्यांची किंमत आहे बारा लाख अठरा हजार एकोणसाठ आणि सर्व बारा लाख अठरा हजार बावीस लाख अठरा हजार एकोणसाठ रुपये आणि सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी जी काही किंमत आहे ती तीस लाख सतरा हजार सहाशे ब्याऐंशी. इथे जास्त फरक नाही आहे. आता त्याच्यानंतर तळोजा नोड जो काय तळोजा नोडमधल्या किमती थोड्या काही ठिकाणच्या कमी आहेत. तुम्ही पाहू शकता सेक्टर क्रमांक बावीस सॉरी सेक्टर क्रमांक एकवीस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक याच्यासाठी पंचवीस पूर्णांक एक्याऐंशी कार्पेट एरिया आहे, एकवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे छप्पन्न किंमत आहे आणि एल आय जीची किंमत आहे तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर. नंतर सेक्टर क्रमांक बावीस तळोजा ई डब्ल्यू एससाठी किंमत आहे एकवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे छप्पन्न आणि एल आय जीची किंमत आहे तीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे अठ्ठ्याहत्तर. आता ही साऱ्याच जास्त किमतीमध्ये फरक नाही मित्रांनो, ह्याच किमती सगळ्याच घरांच्या ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे सेक्टर सत्तावीस आहे, सेक्टर सदतीस आहे, तर किमतीत फरक नाही आहे. फक्त सेक्टर क्रमांक चौतीस आणि सेक्टर क्रमांक छत्तीस यांच्या किमती थोड्या लिटल बिट हाय आहे, तुम्हाला त्याही मी दाखवतो. पहा या ठिकाणी सेक्टर क्रमांक चौतीस या ठिकाणी ई डब्ल्यू एसच्या किमती आहेत तेवीस लाख एकोणसाठ हजार सहाशे तेवीस, अर्थातच जवळजवळ चोवीस लाखाला यांची किंमत आहे मित्रांनो ई डब्ल्यू एसची सेक्टर क्रमांक चौतीसमध्ये. आणि कार्पेट एरिया सुद्धा पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी तेवढाच आहे, जास्त फरक नाही. आणि सर्वसाधारण उत्पन्न गट एल आय जीसाठी एकोणतीस पूर्णांक साठ एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी हे सगळे वन बी एच केचे आहेत, किंमत आहे चौतीस लाख चाळीस हजार सातशे सोळा. तिथेच सेक्टर क्रमांक चौतीसमध्येच ई डब्ल्यू एसच्या किमती आहेत तेवीस लाख एकोणपन्नास सहाशे तेवीस आणि सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी किंमत आहे चौतीस लाख चाळीस हजार सातशे सोळा. जास्त ह्याच्यात फरक नाही मित्रांनो, सारखंच हे आहे किंमत ठेवलेली आहे. त्याच्यामुळं सेक्टर क्रमांक छत्तीस असेल चौतीस असेल याच्या किमती आपण पाहिलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये जास्त फरक नाही. ई डब्ल्यू एसच्या आणि एल आय जीच्या दोन्ही किमती आपण आता पाहिलेल्या आहेत. आता याच्यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे की नेमक्या घरांच्या किमती काय असणार आहेत. आता किमती संदर्भात अनेकांनी सॉरी आता नेमका याच्या याच्यानंतर मित्रांनो नेमकं कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी कोठे कुठे किती घरे उपलब्ध आहेत हे आपण पाहणार आहोत. तर एकंदरीत तुम्ही पाहू शकता विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकाचा तपशील. योजनेचे ठिकाण मित्रांनो सेक्टर क्रमांक अकरा प्लॉट क्रमांक एक द्रोणागिरी या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी अठरा घरे आहेत जे रेडी टू मूव्ह आहेत आणि सर्व सर्वसाधारण उत्पन्न गट एल आय जी उत्पन्न गटासाठी एकशे चौदा घरे अशी एकूण प्लॉट क्रमांक एक द्रोणागिरी सेक्टर क्रमांक अकरा द्रोणागिरी या ठिकाणी एकूण एकशे बत्तीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. दुसऱ्या मित्रांनो सेक्टर क्रमांक बारा प्लॉट क्रमांक त्रेसष्ट द्रोणागिरी या ठिकाणी ई डब्ल्यू एसची घरे आहेत बावीस आणि सर्वसाधारण उत्पन्न गट एल आय जीची घरे आहेत एकशे सत्तावीस अशी एकूण एकशे एकोणपन्नास घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत जी रेडी टू मूव्ह आहेत, ताबा देण्यास तयार आहेत. <clears throat> नंतर सेक्टर क्रमांक बारा या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गट आणि प्लॉट क्रमांक अडतीस अडुसष्ट आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एससाठी एकवीस घरे आणि एल आय जीसाठी जनरल पब्लिकसाठी जनरल प्रवर्गासाठी एकशे तेहतीस घरे अशी एकूण एकशे चोपन्न घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सेक्टर क्रमांक तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एसची एकोणतीस घरे आहेत आणि जनरल पब्लिकची एकशे तेरा घरे आहेत, अशी एकूण एकशे बेचाळीस घरे आहेत. हे सगळी घरे रेडी टू मूव्ह आहेत मित्रांनो, त्याच्यात जास्त हे नाही आहे. सेक्टर क्रमांक बावीस या ठिकाणी ई डब्ल्यू एसची नऊ घरे आहेत आणि सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी अठ्ठ्याहत्तर घरे आहेत, अशी एकूण सत्याऐंशी घरे सेक्टर क्रमांक बावीसमध्ये आहेत. सेक्टर क्रमांक सत्तावीस तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एसची छप्पन्न घरे आणि सर्वसाधारण उत्पन्न गट दोनशे नव्याण्णव घरे अशी एकूण तीनशे पंचावन्न घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर सेक्टर क्रमांक चौतीस प्लॉट प्लॉट क्रमांक एक तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एसची एकोणपन्नास घरे आणि जनरल पब्लिक जे काही आहे सर्वसाधारण प्रवर्ग त्या ठिकाणी तीनशे चोपन्न घरे अशी एकूण चारशे तीन घरे सेक्टर क्रमांक चौतीस तळोजा येथे उपलब्ध आहेत. सेक्टर क्रमांक चौतीस प्लॉट क्रमांक सहा या ठिकाणी ई डब्ल्यूची बेचाळीस घरे आहेत आणि सर्वसाधारण उत्पन्न गटाची पाचशे तेहतीस घरे आहेत, अशी एकूण पाचशे पंच्याहत्तर घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर सेक्टर क्रमांक छत्तीस प्लॉट क्रमांक एक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थातच यासाठी ई डब्ल्यू साठी सव्वीस घरे आहेत, सर्वसाधारण प्रवर्गासाठी सहाशे अकरा घरे आहेत, अशी एकूण सहाशे सदतीस घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सेक्टर क्रमांक छत्तीस प्लॉट क्रमांक दोन तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एसची वीस घरे आहेत आणि जनरल पब्लिकची चारशे पाचशे चाळीस घरे आहेत, अशी एकूण पाचशे साठ घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि शेवटच्या मित्रांनो सेक्टर क्रमांक सदतीस तळोजा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक वीस घरे आहेत आणि सर्वसाधारण उत्पन्न गट एकशे आठ घरे आहेत, अशी एकूण एकशे अठ्ठावीस घरे उपलब्ध करून देण्यात आली आहेत, जी ताबा देण्यास तयार आहेत. फक्त सेक्टर क्रमांक चौतीस आणि छत्तीसचा जो काही ताबा आहे मित्रांनो तो जून दोन हजार चोवीस पासून दिली दिला जाणार आहे, पण अजून कन्फर्म नाही, कारण अजून मागच्याच लोकांचा अजून ताबा मिळाला नाही, ज्यांना दोन दोन वर्षापूर्वी लॉटरी लागली अजून त्यांचाच ताबा बाकी आहे. त्यावेळी सुद्धा ही घरे रेडी टू मूव्ह होती, परंतु अद्यापही त्यांचं पोझिशन अद्यापही झालेलं नाहीये. म्हणून एकंदरीत ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी सगळ्या लॉटरीमध्ये तीनशे बारा घरे आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी तीन हजार दहा घरे अशी एकूण तीन हजार तीनशे बावीस घरे या योजनेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका ही जाहिरात कशी पाहायची किंवा जे काही उत्पन्न गट आहे, जे काही घरे आहेत, जे काही किमती आहेत ते आज आपल्याला सविस्तररित्या समजलं असेल. पुढील भागामध्ये आपण या लॉटरीसाठी आवश्यक पात्रता आणि अटी याच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.